ऐका हो ऐका, ऐका हो ऐका, ऐका हो ऐका, ऐका आणि या आवाजाकडे लक्ष असू द्या.
ऐका हो ऐका, ऐका हो ऐका, ऐका हो ऐका, ऐका आणि या आवाजाकडे लक्ष असू द्या.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. हिंदू धर्माचे आराध्य दैवत प्रभू श्रीराम अयोध्येत विराजमान होत आहेत.
अर्थात राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळा. ज्या क्षणाची वाट पाहताना आपल्या अनेक पिढ्या गेल्या आणि अनेकांनी बलिदान दिले, तो सोहळा शेकडो वर्षानंतर याची देही याची डोळा अनुभवायला मिळणार आहे.
म्हणून येत्या 22 जानेवारीला राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळा संपूर्ण देशात दिवाळीसारखा साजरा होणार आहे.
कार्यक्रमाची रूपरेषा: एक दिवस अगोदर सकाळी 8 ते 10 वाजेपर्यंत सर्व राम भक्त, तरुण स्वयंसेवक मंदिर स्वच्छता व सर्व मंदिरावर ध्वज लावतील.
प्रत्येक घरातील तरुण राम भक्तांनी या कार्यात सहभागी व्हावे.
सकाळी 10 ते 12 गावातील सर्व वारकरी भजनी मंडळ यांचे भजन होईल.
दुपारी 12 ते 12:30 रामरक्षा व हनुमान चालीसा पाठ होईल.
तदनंतर रामजप, पुष्पवृष्टी व महाआरती होईल
सायंकाळी 4 ते 5:30 रामनाम घोषात मिरवणूक.
मिरवणुकीत महिला व मुलींनी कलश घेऊन यावे. सायंकाळी 6 ते 8 या वेळेत
हबप संगीताताई चव्हाण यांचे जाहीर हरिकीर्तन होईल.
व तदनंतर महाप्रसाद. सर्वांनी कीर्तन श्रवणाचा व महाप्रसादाचा लाभ घ्यावा.
निमंत्रण अक्षदांचे काय करावे
अर्ध्या अक्षदा गावातील महाआरतीस घेऊन यावे व शिल्लक अर्ध्या अक्षदा घरी ठेवाव्या.
घरी ठेवलेल्या अर्ध्या अक्षदा जेव्हा आपण किंवा आपल्या घरचे कुणी अयोध्या येथे जातील तेव्हा त्या सोबत घेऊन जाणे.
व प्रभू रामांच्या चरणी अर्पित करणे.
म्हणून सर्वांनी 22 जानेवारी या दिवशी सडा समर्जन, रांगोळी, गुढी उभारणे, घराला तोरण बांधणे,
नवीन वस्त्र घालणे, गोडधोड जेवण बनवणे अशा प्रकारचे उपक्रम राबवून हा सोहळा दिव्य बनवायचा आहे.
अशा प्रकारे कार्यक्रमाची रूपरेषा असून
सर्वांनी तन मन धनाने सहभागी होऊन सहकार्य करावे.
आणि या ऐतिहासिक क्षणाचे भागीदार व साक्षीदार बनावे अशी विनंती.
कार्यक्रमाचे ठिकाण श्री हनुमान मंदिर, करंजी बुद्रुक.
धन्यवाद. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.